आपण आपले आदर्श विचार करून ठरवले पाहिजे असं म्हणतात, परंतु जेव्हा युवा पिढीच्या आदर्शामध्ये महापुरुषांच्या फोटोची जागा gangster घेताना पाहायला मिळतात आणि त्यांचे फोटोज राजकारण्यांच्या सभेमध्ये झळकायला लागतात, तेव्हा खरंच या पुढच्या पिढीच्या समोर हे gangster लोक काय आदर्श ठेवतील आणि त्यांची वाटचाल नेमकी काय असेल असे प्रश्न उद्भवायला लागतात. प्रकरण फार जुनं नाहीये. अगदी काल परवाच गोपीचंद पडळकर नाशिकमधल्या एका सभेला गेले होते आणि त्यांच्या सभेच्या ठिकाणी काही तरुण लॉरेन्स बिश्नोईचे फोटो घेऊन सभेमध्ये आले होते. लॉरेन्स बिश्नोईचे फोटो घेऊन सभांमध्ये जाणं हे आता महाराष्ट्रातल्या लोकांनाही नवीन राहिलेलं नाहीये, कारण महाराष्ट्रात बऱ्याच अशा राजकीय सभा झाल्यात, मोर्चे झालेत जिथे या लॉरेन्स बिश्नोईचे फोटो घेऊन तरुण मंडळी सभेमध्ये जाताना पाहायला मिळतात. पण खरंच हा lawrence bishnoi gangster कोण आहे? dawood इब्राहिमच्या पावलावर पाऊल ठेवत संपूर्ण देशात आणि विदेशात सुद्धा अवघ्या 32-33 वर्षाच्या वयामध्ये पोहोचलेल्या या gangster चे कारनामे काय आहेत, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी dawood ibrahim आणि lawrence bishnoi या दोघांमध्ये एक साधर्म्य आहे, म्हणजे दोघांचेही वडील पोलिसांमध्ये होते. या लॉरेन्स बिश्नोईचे वडील पंजाब पोलीसमध्ये सिपाही होते. घरची परिस्थिती अत्यंत चांगली होती. 100 एकरच्या वरती शेती, घर, जमीन जुमला सगळं काही होतं. पण त्या सिंड्रोम, आम्ही काहीतरी वेगळे आहोत, हा सिंड्रोम त्याच्यामध्ये लहानपणापासून होतात आणि स्वतःची काहीतरी वेगळी ओळख या सगळ्या गोष्टीतून तो पुढे या गुन्हेगारीच्या क्षेत्रात आला. लहानपणी त्याच्या आईला जेव्हा त्याच्या नावाबद्दल विचारण्यात आलं, असं सांगण्यात आलं की तिथे लॉरेन्स नावाचे एक ब्रिटिश अधिकारी ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती केली होती, हा lawrence bishnoi दिसायला गोरा पान होता, त्यामुळे त्याचं नाव लॉरेन्स ठेवण्यात आलं. मूळ बिश्नोई समाजातून तो येतो आणि त्यानंतर त्याला सांगण्यात आलं, जेव्हा त्याचं प्राथमिक शिक्षण झालं, तो लॉचं शिक्षण घेण्यासाठी चंदीगडला आला आणि इथेच पहिल्यांदा त्याने गुन्हेगारी क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं. चंदीगडची ही घटना आहे. 307चा गुन्हा हत्येच्या प्रयत्नाचा, बंद इलेक्शन होतं स्टुडंट काउन्सिलचं आणि तिथे मित्राचा विरोधक जो होता त्याच्यावर त्याने गोळी चालवल्याचा आरोप जो होता, लायसन्स बंदूकमधून गोळी चालवल्याचा आरोप हा पहिल्यांदा लॉरेन्स बिश्नोईवर झाला आणि IPC 307 अंतर्गत त्याला अटक करण्यात आलेली होती. आणि त्यानंतर lawrence bishnoi जो आहे त्याने त्याची गँग वाढवायला सुरुवात केली. गोल्डी ब्रार असेल किंवा त्याचा भाऊ अनमोल बिश्नोई असेल, या दोघांच्या मदतीने त्याने जे नेटवर्क आहे ते वाढवलं. सुरुवातीला 300च्या जवळपास शूटर जे आहेत ते पंजाब आणि राजस्थान भागामध्ये लॉरेन्स बिश्नोईकडे होते, परंतु आता हळूहळू उत्तरेतल्या राज्यामध्ये त्याचे सुद्धा सगळं नेटवर्क त्याचा पसरलेलं आहे आणि अगदी महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये सुद्धा आता लॉरेन्स बिश्नोईकडे त्याचे काही शूटर्स आहेत. सगळ्यात महत्वाची मोडस ऑफ ऑपरेंडी म्हणजे त्याची, तो जेलमधून त्याची गँग जी आहे तो सगळी गँग हँडल करतो.
आता सध्याही तो अहमदाबादच्या साबरमती सेंट्रल जेलमध्ये लॉरेन्स बिश्नोई आहे आणि तिथून सगळी त्याची गँग जी आहे ती हँडल करतो. कॅनडामध्ये त्याचं संपूर्ण नेटवर्क गोल्डी ब्रार आहे. गोल्डी ब्रार जो आहे तो तिथून सगळं नेटवर्क चालवतो आणि तिथे सुद्धा हत्या, जबरन वसुली करणं, खंडणी मागणं अशा पद्धतीचे जे गुन्हे आहेत ते या बिश्नोई गँगवर नोंद झालेले आहेत. भारतामध्ये सुद्धा त्यांच्या विरोधात अनेक मोठे गुन्हे जे आहेत ते नोंदवण्यात आलेले आहेत. त्यांनी केलेलं सर्वात मोठं हत्याकांड म्हणजे सांगायचं झालं तर Sidhu Moose Wala हत्याकांडचा आठवत असेल 2022ला, ज्याच्यामध्ये अनमोल बिश्नोई जो आहे त्याला अटक करण्यात आली, त्याला दोषी मानण्यात आलेलं होतं. Sidhu Moose Wala हा त्यावेळी काँग्रेस पार्टीकडनं, काँग्रेस पक्षाचा नेता म्हणजे ते होता पंजाबमध्ये, अत्यंत पॉप्युलर असा सिंगर आणि त्याची गोळ्या झाडून हत्या जी आहे ती याच बिश्नोई गँगने केलेली होती. यानंतर जर अगदी काला गेल्या काही वर्षामध्ये पाहिलं तर बाबा सिद्दीकी जे राष्ट्रवादीचे नेते होते, बाबा सिद्दीकी हे सुद्धा यांची सुद्धा हत्या जी आहे ती याच लॉरेन्स बिश्नोईच्या गँग्स मेंबरने केलेली होती. याशिवाय सलमान खान आणि बिश्नोईची जुनी दुश्मनी आपल्याला पाहायला मिळते. सलमान खानवर 2 वेळा जीव घेणा हल्ला जो करण्याचा प्रयत्न जो करण्यात आला तो या बिश्नोई गँगकडनं करण्यात आला. 2018ला जेव्हा लॉंग रेंज बंदूक स्नायपरनं गॅलेक्सी अपार्टमेंटमधून ईदला सलमान खानच्या हत्येचा प्लॅन होता तेव्हा सुद्धा त्याचा मित्र संपत कालरा मला वाटतं त्याला अटक करण्यात आली होती. तो हा या लॉरेन्स बिश्नोईचा मित्र होता. त्यावेळेस त्याची पहिल्यांदा या संदर्भात गुन्हा जो आहे तो त्यावर दाखल करण्यात आला होता. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर लॉरेन्स बिश्नोईनेच गेल्या वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर गॅलेक्सी अपार्टमेंटवर ज्या पद्धतीने गोळीबार करण्यात आला होता, बंदुकीच्या गोळ्या ज्यावेळेस झाडण्यात आल्या होत्या त्यावेळेस सुद्धा पुन्हा एकदा लॉरेन्स बिश्नोई चर्चेत आला होता. परंतु लॉरेन्स बिश्नोईची सर्वात म्हणजे खतरनाक गोष्ट म्हणजे अत्यंत धोकादायक गोष्ट ही आहे की त्याच्या आजूबाजूला जी लोक येतात, जी सामील व्हायला तयार आहेत, ती सगळी युवक मंडळी आहेत आणि ती सगळी फक्त आणि फक्त ग्लॅमर या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्याच्यावर आकर्षित होत आहेत, त्याच्याशी आकर्षित होत आहेत. अगदी मौनव्रत ठेवतो, नवरात्रीमध्ये उपवास करतो, असे सगळे गोष्टी करून तो कसा हिंदूंचा रक्षक झाला आहे आणि कशा पद्धतीने तो एका समाजाचं नेतृत्व करतो, असं करून त्याला एक आयडल म्हणून पाहिलं जात आहे, त्याला आयडल म्हणून समोर ठेवलं जात आहे. आणि ही अत्यंत धोक्याची गोष्ट आहे. ज्या पद्धतीनं 90s मध्ये dawood ibrahim त्याची सगळी गँग हँडल करायचा, अगदी त्याच पद्धतीनं आज हा लॉरेन्स बिश्नोई देशात आणि देशाबाहेर त्याची गँग चालवतो आणि जे अत्यंत धोकादायक आहे भारतीय कानून व्यवस्थेसाठी, कायदा व्यवस्थेसाठी आणि इथल्या तरुणांसाठी सुद्धा. म्हणून dawood बनण्याचा जो प्रयत्न या लॉरेन्स बिश्नोईकडनं होतोय त्यामध्ये सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे त्याच्या इन्फ्लुएन्समध्ये येणारे, त्याच्या सगळ्या प्रवाहामध्ये, त्याच्या ऑराला आवडणारी, म्हणजे त्याच्या ऑरा त्याचा आवडणारी जी काही तरुण मंडळी आहे त्यांच्यासाठी हे सगळ्यात धोकादायक आहे. कारण जर याच पद्धतीने त्याची गँग वाढत चालली, त्याचे शूटर वाढत गेले तर येणाऱ्या काळामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशा पद्धतीच्या लोकांना, जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे, ज्यांच्यावर शेकडो गुन्हे दाखल आहेत, जे लोकांना मारण्याआधी विचार करत नाही, ती लोक जर आपल्या तरुण पिढीचा आदर्श म्हणून असतील तर मात्र हे धोक्याचं आहे. लॉरेन्स बिश्नोईबद्दल केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.